वकिलीमधनं मला हे आठवतं, कोरोना काळात जेव्हा केसेस सगळे ऑनलाईन होत होते, कम्प्युटरवर व्हिडिओ कॉलवर होत होते, तेव्हा असं एकही सुनावणी नाही आहे जे साहेबांनी, अशोकराव चव्हाण साहेबांनी मराठा आरक्षणबद्दल मिस केलेली आहे. त्यांनी प्रत्येक सुनावणी ऐकलेली आहे. आरक्षणबद्दल आता बोलायचं आहे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी, साहेब मला बसवायचे, वकील आहेस ना, बस ऐक काय बोलतायत ते लोक, मराठा आरक्षणबद्दल काय बोलतायत, कसं निर्णय घेतं हायकोर्ट, कसं निर्णय घेतं सुप्रीम कोर्ट, काय काय बोलतंय हे तुला भाषा कळते, तुम्हाला समजव. साहेबांनी मला बसून हे सगळे ऐकवलेले आहे. 4 वर्ष झाली, केवढं काय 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 निर्णय झालेले आहे, काय काय निर्णय झालेले नाहीये, त्या गोष्टीवर किती अभ्यास कुठल्या व्यक्तीने केलेला आहे, बाकी कोणी केलंय? प्रत्येक व्यासपीठ म्हणावं, प्रत्येक सभागृह म्हणावं, साहेबांनी मराठा आरक्षणबद्दल बोललंय म्हणजे बोललेलं आहे. आता सुद्धा प्रचार करताना प्रत्येक वेळा साहेबांनी मराठा आरक्षणबद्दल संपूर्ण प्रकाराने सगळ्यांना समजवलेलं आहे की मराठा आरक्षणबद्दल काय सुरू आहे आणि काय नाही. आपल्या तरुण पिढीला असंच वाटतं की आरक्षण साहेब मिळवून देणार, त्यामुळे आपण साहेबांसमोरच हल्लागुल्ला करायचा आणि साहेबच आम्हाला आरक्षण मिळवून देणार. साहेबांचे प्रयत्न चालू आहेत आणि साहेबांनी कधीच म्हणलेलं नाहीये की हे आरक्षण ते मिळवून देणार नाहीये. ते प्रयत्न करतायत आणि प्रयत्न करत राहतील जोपर्यंत आपल्या समाजाला न्याय भेटणार. बरोबर.